गया या पवित्र भूमीवरती फाल्गु नावाची नदी आहे. वरून पाहिलं तर ही नदी सुकलेली दिसते, परंतु ही नदी आतून वाहते. लाखो लोक देशातून परदेशातून आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी, पिंडदान करण्यासाठी या ठिकाणी येत. विचार करा की ज्या नदीमध्ये तर्पण केलं जातं ती नदी पूर्णपणे सुकलेली आहे. आणि याच नदीच्या काठावरती ब्राह्मण मंडळींना शाप मिळाला होता आणि आजही शाप तो ब्राह्मण मंडळी भोगतायत. तर या पाठीमागची एक सुंदर अशी पौराणिक कथा खरीखुरी आज आपण ऐकणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा की ब्राह्मण मंडळीला काय शाप मिळाला आणि ही वाहणारी नदी कशी सुकली. माहिती आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट आम्हाला पितृदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, वायुपुराण आणि अग्निपुराणातली ही कथा आहे. गया या तीर्थस्थळी पिंडदान करण्याची जी प्रथा आहे ती प्राचीन काळापासून आली आणि तर हजारो वर्षापूर्वी याच ठिकाणी प्रभू रामचंद्र, बंधू लक्ष्मण आणि माता सीता या ठिकाणी आले होते. या नदीच्या काठावरती गया या ठिकाणी त्यांचा पिता म्हणजेच राजा दशरथाचं पिंडदान करण्यासाठी या नदीच्या काठावरती आलते गयाला. आणि त्यावेळी गया हे स्थान एवढं विकसित नव्हतं की त्या ठिकाणी तर्पण सामुग्री जवळपास नव्हती आणि म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि बंधू लक्ष्मण या तर्पणाची सामुग्री म्हणजे पित्राला लागणारी जी सामुग्री पिंडदान करण्यासाठी ही सगळी सामुग्री आणण्यासाठी शेजारी जवळ असलेल्या बाजारपेठेत गेले. सीतामाता फाल्गुन नदीच्या किनाऱ्यावरती बसलेली होती आणि त्या ठिकाणी अचानक चमत्कार झाला. जमीन फाटली, म्हणजे जमिनीला भेग पडली आणि ह्या भेगेतून राजा दशरथाचा आत्मा म्हणजेच एक हात बाहेर आला आणि आकाशवाणी झाली आकाशातून, हे पुत्री, तर्पणाची वेळ निघून चालली आहे, पिंडदान कर, तर्पण कर. सीतामाता त्या ठिकाणी घाबरली हो, कारण प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण तर्पणाची सामुग्री आणण्यासाठी गेले होते आणि ते आले नव्हते. सीतामाता समोर प्रश्न निर्माण झाला की श्राद्धाचं सामान नाही, तर्पण कसं करायचं? आणि त्या ठिकाणी परत आवाज आला. राजा दशरथ त्या ठिकाणी म्हणाला, मला कुठल्याही वस्तूचं तर्पण कर. सीतामातेनं चारी बाजूला पाहिलं, काहीच दिसेना, काय करावं कळेना. आणि सीतामातेनं त्या ठिकाणी निर्णय घेतला, फाल्गुन नदीतली जी वाळू आहे पाण्यामध्ये, वाळूपासून पिंड तयार केली सीतामातेनं आणि त्या ठिकाणी तर्पण केलं मातेनं.
परंतु मनामध्ये प्रश्न होता की प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण त्या ठिकाणी आल्यानंतर मी कसं सांगू त्यांना की पिंडदान मी कसं केलं आणि खरंच केलंय का? त्यांना खरं वाटावं, पुरावा म्हणून सीता मातेनं त्या ठिकाणी 5 साक्षीदारांच्या समोर हे तर्पण आणि पिंडदान केलं होतं. आणि ते 5 साक्षीदार म्हणजे ब्राह्मण, गोमाता, तुळशी आणि वटवृक्ष आणि फाल्गू नदी. त्या 5 साक्षीदाराच्या समोर सासऱ्याला म्हणजेच राजा दशरथाला त्या ठिकाणी पिंडदान आणि तर्पण केलं होतं. सगळा विधी झाल्यानंतर थोड्याच वेळात प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण त्या ठिकाणी सगळी सामग्री घेऊन आले. सीतामातेनं सगळा वृत्तांत सांगितला की राजा दशरथ त्या ठिकाणी कसे प्रकट झाले, वाळूचं पिंडदान केलं आणि हे 5 साक्षीदार या ठिकाणी आहेत यांच्या समोर केलं. प्रभू रामचंद्र सीतामातेला म्हणाले, पहिल्या साक्षीदाराला विचार. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी सीतामातेनं पहिला साक्षीदार ब्राह्मणाला विचारलं आणि अक्षरशः मित्रांनो त्या ठिकाणी तो ब्राह्मण खोटा बोलला. ब्राह्मण प्रभू रामचंद्रांना म्हणाला की सीतामातेनं कोणतंही पिंडदान आणि तर्पण केलेलं नाही. कारण त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या मनामध्ये लोभ तयार झाला की सीतामातेनं कुठलंही दान दिलेलं नव्हतं आणि राम लक्ष्मणानं परत जर पिंडदान तर्पण केलं तर मला या ठिकाणी दक्षिणा मिळेल. आणि म्हणूनच ब्राह्मण त्या ठिकाणी बघा खोटा बोलला. सीतामाता ठिकाणी क्रोधित झाली आणि ब्राह्मणाला त्या ठिकाणी शाप दिला की तुला कितीही दान दिलं तरी तुझं पोट भरणार नाही, तू नेहमी असंतुष्ट राहशील. आणि मित्रांनो, आजही गया या ठिकाणी या तीर्थावरती हजारो लोक तर्पण पिंडदान करण्यासाठी येतात आणि ब्राह्मण मंडळी त्यांना कितीही दान दक्षिणा दिली ना तरी ते समाधान राहत नाहीत. या ठिकाणी सीतामातेने दिलेला शाप आजही आपल्याला पाहावयास मिळतो. दुसरा साक्षीदार त्या ठिकाणी गोमाता होत्या. गोमातेला विचारलं सीतामातेनं, गोमाता तू खरं सांग, मी पिंडदान केले का? अहो, गोमातेनं सांगितलं की सीतामातेनं पिंडदान केलेलं मी पाहिलंच नाही. विचार करा की अखंड या संसारामध्ये गोमाता पूजनीय, 33 कोटी देव आपण गाईच्या पोटामध्ये मानतो का नाही आहेत. ही गोमाता त्या ठिकाणी खोटं बोलली हो. आणि म्हणूनच सीतामातेने शाप दिला की तुझी जी पूजा आहे ती पाठीमागच्या भागाची होईल. आणि आजही आपण पाहतो की गायीची शेपटी पकडून पूजा केली जाते. तर तिसरा साक्षीदार म्हणजेच तुळशी माता आहे. आणि अक्षरशः तुळशी माता सुद्धा त्या ठिकाणी खोटं बोलली की सीतामातेने पिंडदान आणि तर्पण केलं मी पाहिलं नाही. आणि सीतामातेने तुळशीला सुद्धा शाप दिला की ज्या ठिकाणी गहाण असेल त्या ठिकाणी तू उगवशील. आणि आजही आपण पाहतो की ज्या ठिकाणी गहाण आहे त्या ठिकाणी तुळशी उगवतात बघा कितीतरी. आणि नंतर फाल्गुन नदी साक्षीदारा. फाल्गुन नदीला प्रभू श्रीरामचंद्रांनी विचारलं की हे नदी, की तू सीतामातेनं पिंडदान आणि तर्पण केलं पाहिलं का? अक्षरशः फाल्गुन नदी सुद्धा खोटं बोलली. प्रकट झाली नदी माता की सीतामातेनं केलेलं पिंडदान आणि तर्पण मी पाहिलंच नाही. आता हे शब्द ऐकल्यानंतर सीतामातेला भयंकर क्रोध झाला आणि सीतामातेनं त्या ठिकाणी फाल्गुन नदीला शाप दिला की तू आता वाऱ्याच्या वेगानं वाहते, पण इथून पुढे तू सुकून जाशील. सीतामातेचे हे शब्द ऐकताच फाल्गुन नदी त्या ठिकाणी प्रकट झाली. ती स्वतः देवी स्वरूपामध्ये हात जोडून सीतामातेला दया मागू लागली, माफ करा देवी मला, माझी चूक पदरात घ्या अशी म्हणू लागली, मला काहीतरी उत्साप द्या. आणि सीतामातेनं सांगितलं की तू वरून सुकलेले दिसशील पण तू जमिनी खालून वाहशील. तर मित्रांनो, आजही गया या ठिकाणी हे पवित्र स्थान आहे गया. या ठिकाणी फाल्गुन नदी सुकलेली आहे, परंतु फाल्गुन नदीच्या पात्रात जर गेलं आणि थोडंसं जर खोदलं वाळूमध्ये तर पाणी त्या ठिकाणी निघतं. आजही त्या ठिकाणी पाहावयास मिळतं. आणि शेवटचा जो साक्षीदार होता तो म्हणजे वटवृक्ष. वटवृक्षाला प्रभू रामचंद्रांनी विचारलं की हे वटवृक्षा, सीतामातेनं खरंच पिंडदान केलंय का तर्पण? वटवृक्ष त्या ठिकाणी खरा बोलला. वटवृक्ष म्हणू लागला की मी पवित्र या कार्याचा साक्षीदार आहे. सीतामातेनं पिंडदान आणि तर्पण केलं, माझ्या डोळ्यानं पाहिलं. वटवृक्ष खरा बोलला. सीतामाता त्या वटवृक्षाला म्हणाली, तू अक्षय वड या नावानं ओळखलं जाशील इथून पुढं. अक्षय, सदैव तू हिरवा राहशील. हजारो वर्षाचा काळ जरी गेला, चंद्र आणि सूर्य तोपर्यंत तू हिरवा राहशील. आणि तुझ्या छायेमध्ये आजूबाजूला जे पिंडदान करतील, तर्पण करतील, त्यांना मोक्ष प्राप्ती मिळेल. म्हणून मित्रांनो, आजही आपण त्या ठिकाणी जाऊन पहा, गया या तीर्थाच्या ठिकाणी जो अक्षय वड आहे, आजही बघा हजारो वर्षाचा काळ गेला, कितीतरी हजार वर्ष झाली, परंतु हा वटवृक्ष आजही त्या ठिकाणी आपला पाहावयास मिळतो आणि हजारो लोक त्या ठिकाणी तर्पण आणि पिंडदान करतात. तर मित्रांनो, पितृपक्षातली सुंदर अशी ही खरीखुरी कथा आहे की ज्या ठिकाणी पुरावा आजही आपला पाहावयास मिळतो. सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पितृदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.